इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे, छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काय मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये, म्हणजे फायबरची, हा ते नसूल, त्याच्यामुळे काय असं म्हणजे शंका व्यक्त केली.
ब्रॉन्झ आणि फायबर.
आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे. दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो, मग पूर्वेकडं पडायला पाहिजे स्मारक पडलं तर, ते पश्चिमेकच कसं पडलं, म्हणजे ह्या आता शंका आहेत. याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आहे, आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना त्यामधले आदले हे सोडले नाही पाहिजेत. माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे. आता महापुरुष कोणचे असो, जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडला पाहिजे. 5 दिवसमध्ये गेला आणि 6व्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे. सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे, देशात पण असला पाहिजे. फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये. कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करून ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय, आणि पळून जातो कसं काय. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी नेता फेता बी असं एखादामध्ये, कोणी तातडीनं करून घेत काय, कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतं आहे जाणून बुजून, असंही शोधलं पाहिजे. परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली, दर्जेदार काम करायचं नाही, ह्यो कायम जेलमध्ये सडला पाहिजे. महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला, दोघंही विरोधी पण ना सत्ताधारी पण, महाराष्ट्र बघतोय. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहेत, तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय, आरडाओरडा करताय. छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका, नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे, आता सोडणार नाही, कारण तुम्ही उघडे पडायलात.
राजरत्न डॉक्टर आंबेडकर देखील आहेत आपल्या आणि
अरे ऐका, त्या दिवशी झालेला राडा, त्या दिवशी झालेला राडा आणि राजकारण याच्याबद्दल म्हणजे तुम्ही इथं आलात, तुम्ही काही घोषणा म्हणजे घोषणा देताना पण कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत.
तुमची काय प्रतिक्रिया असेल या संदर्भात? कारण याच ठिकाणी सगळं दोन्ही
तर राडाने आता हे सगळं गणित, त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आम्ही जनतेचं दैनंदिन जीवनातलं अडीअडचणी जाणणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाहीत. म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत, ना राजकारणाच्या नाही, ना कोणच्या नाही, ना कोणच्या नाही. छत्रपती शिवरायांच्याबद्दल द्यायचे त्यांचं दे ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी, मग त्यात कोणी असो, मग ती कोणी विरोधी पक्ष असो, सत्ताधारी असो, फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाही आहे.
नाही, बरोबर.
यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारकसुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालेल, मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ.
राजरत्न आंबेडकर आपल्या
साहेब, इथले विशेष मंत्री म्हणतात चांगल्यातून
वाईट अजून चांगलं होईल असं केसरकर साहेब म्हणतात.
केसरकर म्हणाले.
ते काय राजकीय शब्द असते त्यांचे, मला इथं या जागेवर तर राजकारण करायचं नाही, बोलायचं
डॉक्टर राजरत्न आंबेडकर आपल्या सोबत आहेत. काय नेमकी चर्चा झाली? आपण पुतळा पाहणी करत होता एकत्रित.
नाही. नाही नाही, इथं कशी चर्चा होईल, ते संदर्भ इथं नको जोडायला. हे बघा, आम्ही ते म्हणले मला यायचं, म्हणलं चला, आपलं लय सरळ असतंय, चला म्हणलं चल जाऊ की. इथं येणं म्हणजे हे बघा, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावलेल्या आहेत. इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना, आमचा तो काही विषय पण नाही. ते माणूस आहे, मी माणूस आहे, आम्हाला दोघांना दुःख झालं, असंच राज्याला आणि देशाला झालं सगळे.
या सगळ्यांच्या विरोधात आता तुम्ही तिसरी आघाडी उभारणार का?
एका बांधकाम मंत्र्यांच्या
नाही नाही, राजकीय बोलणारच नाही मी इथं. इथं मी राजांच्या चरणी आलो आहे.
दादा दादा बांधकाम मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकाचा मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे. यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का?
तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे, एवढं जनतेला माहीत. याचा मित्र आणि त्याचा मित्र आणि मित्र कोणाचे मित्र फेत्रावर इथं राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही. तुमचे कोणाचे मित्र असतील, हितसंबंध नसतील, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम सडलेला पाहिजे.